नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मराठा आंदोलक जरंगे पाटील यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठा गोप्यस्फोट केला आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे नेमका यावेळी अजित पवार काय माहिती सकाळी घेतली त्याच्यामध्ये सीएम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत ते त्यांच्याशी चर्चा करतात मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे काल तो तो लगे ते कोणी काय म्हणलं त्याला मी जे काही मला सांगितलं ते मी तर राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आमच्या सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि भांगेंना म्हणजे नेहमीच त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या मध्ये भांगे हे वेगवेगळे विधी व न्याय काही लोक होते पण भांगे त्यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे अजून एकदम डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याच्यावर चर्चेला गेलेले जी आर वेगवेगळे काढले पाडले सगळे माहिती भांडणं माहिती असल्यावर ते स्थिती बोलायला गेलं ओबीसी समाज असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ मुंबईमध्ये आम्हाला सुद्धा म्हणजे दोन्ही बाजूनी चर्चेत तोडगा दिवत असतो ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा काही परिस्थिती गंभीर होईल असं त्यामध्ये प्रयत्न चालू आहे समाज कामालीचा आक्रमक होताना पाहायला मिळतो तुमच्या गाडीला काय ते त्यांनी उगेच काहीतरी थापा मारू नको हे उबाटा उभा उभाट्याचा अध्यक्ष होता तिथं काही बेमानून बोलत असतात आणि मी तो कार्यक्रम संपत झाल्यानंतर तिथं चिटकपाखरू देखील नव्हतं आठ लोक होते आणि त्यात उभाट्याचा अध्यक्ष मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तो नवराय हा बावली बावली होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ते केलेलं होतं सात आठ जण होते ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा निदर्शन करायचा सत्याग्रह करायचा अधिकार मुंबईमध्ये आजोज मैदानावर परवानगी सुद्धा जरा म्हणतात की आम्ही त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे सुरुवातीलाच सांगितलं पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका पुण्यातला प्रश्न आहे परवा पार पवार यांनी गुंडा मारले यांची भेट घेतली आहे ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते तज्ञ तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती परंतु हे असं अजिबात घडता कामानं राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं अजम पानसरेकडनंच घडलेलं होता अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला आणि त्याने कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काही माहिती नव्हतं कि बाबा कोण कोण आहे ते मी आपल्या त्याला पक्षप्रवेशिला पण कळाला कळाला संध्याकाळी त्याला पक्षातून आपण लगेचच काढून टाकलं ही घटना माझ्या बाबतीत घडली होती तेव्हा नंतर मी माझ्या बरोबर बऱ्याचदा पोलीस असतात त्यामुळे अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ घेऊन देऊ नका कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण आता माझ्या स्वर्गीय आर आर बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं होतं ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं या मताचे नसतातच आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत त्याच्यामध्ये कोण कसल्या प्रवृत्तीच कुणीच खात्री देऊ शकत नाही त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रवृत्ती अशा प्रवृत्तीचा आहे तो तशा प्रवृत्तीचा आहे चिरंजीवांना सांगितलं काय म्हणजे चर्चा घेतलं माझे मी रात्री उशीरा आलो आणि सकाळी इकडे जिल्हा बंधन आलो भेट झाल्यावर सांगणार ईडीच्या कार्यालयामध्ये बोलवलं गेलं आणि त्या संदर्भात पण मग असे आरोप होतात की नाही पूर्वक त्यांना त्रास दिला जातो हो तुम्ही काय करा आरोप करायचं तो जसा त्याचा अधिकार इन्क्वायरी ते अधिकारी ज्यांना असतात ते बोलवतात आपण उत्तरे ने पाच तास चौकशी केली होती मला चांगलं आठवतात हो वेगवेगळे इन्कम पॅशा पण लोक आले होते तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा